पार्टी भियेल्या म्हणून सो so, आश्वासन दिवपाक आणि सांगपाक की कोण आमी आम्ही सगळ्या उबे उभे असा सांगपाक आमी सगळे हा बशिल्ले असा हो एक विचित्र स्टेटमेंट आज गोयच्या मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंतान आज खरी साऊथ गोवां कॅम्पेनिंग हो स्टेटमेंट केलो आणि स्टेटमेंट ती म्हणो की आम आदमी पक्षाचे गोयचे लिडर भियेल्या म्हणून ते खाच्या फाटल्यान भोवता म्हणून खरे म्हणजे व असा स्टेटमेंट जो फक्त एक भियेल् मनीस करूक शकता आणि दोत प्रमोद सावंतची परिस्थिती आज अशी झाली की वता खाय ताला आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता दिसता म्हणून ता दिसले की ताच्या फाटल्यान सगळे आम आदमी पार्टीचे कार्यकर्ता भोवता म्हणून आणि ही खरी गोष्ट आज गोयात आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते वाढत रावल्या आणि दोतोर प्रमोद सावंत वता थं आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते तुमका दिसतले हे तुमच्या फाटल्यान भावना पण तुम्ही वता ते तुम्हाला दिसतले कित्याक पार्टीची ग्रोथ असा जसे मोदीजी अरविंद केजरीवालाक भियेता आणि त्यांचे इतले तांनी अत्याचार केला षडयंत्र केला की तां जेलीन घाला आणि जेलीन अशा एका सेलान घाला तातुत हार्डन क्रिमिनल्स लाईक छोटा राजन त्या तांच्या आजूबाजू म्हणजे तांचा आशा। तांचो उद्देश आशा। तांचो आशा। तांचो कितल असा आणि तांचा भं आणि तांचा भं कित असा कळूंक शकता की मोदीजी केजरीवालात कितलं भियेला आणि भंय फ्रॉम द टॉप टील ऑल द स्टेट लिडर्स लाईक डॉक्टर प्रमोद सावंत भय सगळ्यांना आई म्हणून आयचे सारखे स्टेटमेंट दोन प्रमोद सावंत केले हांवें मुद्दम त्यांचा व्हिडिओ पळयलो आणि ते उलयतना म्हणाले की ही वॉज ट्राय टू द ऑडियन्स जे समोर लोक करतालो की आता गोंयांत काँग्रेस ना आम आदमी पार्टी थंय आसा आरजी नाका हे ते करून म्हणपाक लागलो म्हणजे ही वॉज ट्राय टू कन्विन्स द ऑडियन्स टू वोट फॉर बीजेपी की आता गोंयांत फक्त एक बीजेपीच उरल्या म्हण सांगपाक प्रयत्न करतालो त्या स्पीचीन पण फाटल्या बॅनर जो आशिल् कार्यकर्ता मिटींग आशिल् म्हणजे डॉक्टर प्रमोद सावंतची आज इतली परिस्थिती झाल्या की तो आता कार्यकर्ता मिटिंगे सुद्धा त्यांना कन्व्हिन्स करता कर तुम्ही तरी बीजेपी वॉट मारा म्हणून दिस इज द सॅड स्टेट ऑफ अफेअर्स ऑफ प्रमोद सावंत अँड बीजेपी गोवा मुद्दाम म्हणजे तुम्ही हा शॉक झाला समको म्हणजे किती उलय आणि खाता कार्यकर्ता बीजेपीच्या कार्यकर्ता मिटींगेन तो कार्यकर्त्यांक कन्विन्स करपाचो ट्राय करता बाबा तुम्ही तरी बीजेपीक वोट मारा म्हणून so, सो इतलो भंय आयिल्लो आसा डॉ प्रमोद सावंत आम आदमी पार्टीचो <coughs> तुम्ही सगळ्या पळले की सगळ्यांनी पळले की कोण बीजेपीक भियेना बीजेपीच्या गुंडांक भियेना जी ईडी लिडरांक समन्स धाडले ताका कोण भिएे ना आमचे ज्यां समन धाडिल् ते लिडर इडीच्या ऑफिसात पावले ज्यांना समन धाडूक ते लिडर पावले कोण भियेना तुमच्या इडीन इथले सांगू सो आणि या केसिन काल जे सुप्रीम कोर्टात जजमेंट झाले आमच्या एका लिडर संजय सिंगजी राज्यसभा मेंबर तांना सांगा कस पुराव नसतना अरेस्ट महिने विदाऊट बेल दौरिल् काल सुप्रीम कोर्टान त्याच इडीक नागडो केलं समको ईडी वॉज कम्प्लिटली एक्सपोज बेसिकली सुप्रीम कोर्टान डायरेक्टली म्हणले फॅक्ट ऑफ द मॅटर इज दॅट नो मनी हेज बीन रिकवर्ड तुम्ही पीएमएलए केस घालीच कशी एक रुपया मिळू ना तुमक तुम्ही हाका बेल ओपोज करता जाल्यार वी विल पास बेल ऑन मेरिट्स म्हणूंक लागले अँड दिस इज अ ह्यूज स्टेटमेंट किया पीएमएलचो कायदो ज्याच्या खातीर खूप लिडर्सांक बेल मेळना दॅट इज द ओन्ली रिझन इज द ईडी ओपोजीज द बेल सुप्रीम कोर्टान डायरेक्टली वॉर्निंग दिली ईडी कालच्या हातून की तुम्ही ओपोज करूनच पळयात वी विल गो इन टू द मेरिट्स ऑफ द केस आणि असे जजमेंट देतले की या केसीन काहीच तत्व ना म्हणून देर इज नो बेसिस टू दिस केस देर इज नो दिस केस अँड ऑन दॅट बेसिस वी विल हिम गिव्ह हिम बेस्ड आणि त्या जर जर संजय सिंग बेल मिळिल्ली जर दॅट एव्हिडेन्स वुड बीन एप्लिकेबल टू ऑल द ऑलिडर्स आणि सगळे लिडर्स सुटतले म्हणून धावून धावून ईडीन आम्ही ओपोज करीना एज अ कन्सेशन वी विल यू दॅट इज ऑल फॉर द फॉर द कॅमेराज यू कॅन डू वट एव्हर थिएट्रीक्स फॅक्ट ऑफ द मॅटर इज ट द सुप्रीम कोर्ट एक्सपोज द ईडी इन दिस केस डॉक्टर प्रमोद सावंत सावंताक सांगू सो फॅक्ट ऑफ द मनी वॉज दॅट नो मनी फॅक्ट ऑफ द मॅटर इज नो मनी वॉज रिकवर्ड इन एनी आम आदमी पार्टी लिडर्स हाऊस बट द फॅक्ट ऑफ द मॅटर इज दॅट फिफ्टी फाईव्ह क्रोर्स वॉज डिपॉझिटेड इन बीजेपीज अकाउंट बाय द सेम एक्यूज इन द लिकर स्कॅम इन द एलिजेड लिकर स्कॅम सो या पंचावन्न कोटी बीजेपीक मिळले आणि प्रमोद सावंतांना मुद्दा विचारू शकता हे पंचावन्न कोटी गोया आले काय आणि ह्या पंचावन्न कोटी काँग्रेसचे आमदार विकते घेतले वी डिमांड टू नो हाऊ मेनी काँग्रेस बॉट बाय द टू यू बाय सिक्रेट इलेक्टोरल बॉन्ड्स बाय शरद चंद्र रेड्डी जो किंगपिन म्हणून इडीन म्हणून एक पीएमएलए केसीच्या तुम्ही अरेस्ट जातोक पंचावन्न कोटी घेतल्या आणि हे पंचावन्न कोटी गोयात हाडून कितले आमदार विकते घेतले हे तुम्ही मुद्दाम जाहीर करचे तर आज दिसता की डॉक्टर प्रमोद सावंताक खोव पडटा ज्या जाग्याचेर तांचे कोणूच वोटर ना नाचचे पडटा कार्यकर्त्याच्या नावार कोणाक तरी थंडी बसवलेल्या कन्विन्स सुद्धा कन्व्हिन्स करचे तुमी तरी बाबा बीजेपीक वोट मारा सो एका, एका मता खातीर ताका झगडचे पड आणि हे कियाक जसे सांगले डॉक्टर प्रमोद सावंत हिमसेल्फ इज इज अँड फिअलिंग आर टू रिझन्स फॉर इज फिअर पहिले कारण म्हणजे दोन महिन्या भीतर हांचे डबल इंजीन बंद वर्षा एक खटारे इंजिन घेऊन डॉक्टर प्रमोद सावंत किती करतो हे टेन्शन पडला ताका सरकार काय चलाव तो मोदीजीच्या नावार उडि मारता फक्त इकॉनॉमी झाल्या एम्प्लॉयमेंट किती झाल्या बेसिक सर्व्हिसीसिटी झाल्या क्रायम अगेन्स्ट विमेन किती झाला सगळ्यांना खबर असे डॉक्टर प्रमोद सावंत हेज फेल्ड इन एव्हरी स्पीयर पॉसिबल तो फक्त मोदीजीच्या फाटल्यानं उडियो मारतलो आणि आणि आता दोन महिन्यांनी जेव्हा लोकसभाचा रिझल्ट येतो लो, त्यांना कळतले की सेंटरात एक इंजिन बंद जाऊन लोक मारपचे असं या सेकंड इंजिन सो एक खटाऱ्यान इंजिन घेऊन डॉ प्रमोद सावंत किती करतलो हे एक टेंशन टेन्शन पडिल्ले आणि दुसरे वडले टेन्शन सगळ्यांना वडले टेन्शन डॉ प्रमोद सावंताक पडला की जेव्हा सेंटरात इंडिया अलायन्सचे सरकार त्यांना जर तांचे ईडीची केस झाली त्यांना जर सत्यपाल मलिक जीच्या स्टेटमेंटच्या आधाराचे डॉ प्रमोद सावंत अरेस्ट झाले हे वडले टेन्शन पडिल्ले सा। प्रमोद सावंत सांगता तुम्ही जाता तितले कॅम्पेन करा जाय थंय कॅम्पेन करा पण कसल्याय कसली विधानं देऊ नका तुमकां कोण भिजेल् ना आणि भिवपचे ना खरे गरज असा भिवपाची ती तुमकां सो so, आज जे भाशेन गोचे चीफ मिनिस्टर सांगता की मटको लागून उठतो एक आसपा दिसता की चीफ मिनिस्टर एक मटको लागून उठतो आम आदमी पार्टी हे दोन आमदार जिंकून येले हे ये मडको लागलो म्हणजे मडक्या पैशे लागतात ते बशेन आमक पैशे आयले आणि या पैशाचे आमक वोट पडलो आणि या मडक्या पैशाचे वोट पडल्या भाषेन तो आज जितलो जो आमक सेवेन पर्संट वोट झाला वोटर तो इन्सल्ट कोता की मडक्या भाषे मडक्या पैसे पडरी कितको मनीस कितको हुशार झाला त्या भाषे इतक गोयच लोक जे कोण आम आदमी पार्टीक वोट मारला मारलायन्सक वोट मारला जे जो पार्टी आलो सो व वो इतलोय वोट तो आज मोखरी करता किद्या बारीक मनीस मडक लाईत नी एक जिखपात एक रुपयाचे एक्स्ट्रा पैसे शंबर रुपयाचे पण व सरकार किती करता बीजेपी मर्डक काय ना बी जे पी फक्त घुस घेता एक्स्टॉर्शन करता धमकी दिता सेंट्रल एजंसी घेऊन तू भीत घालता भीतर घालून मागी तुला पैसे घेता एक्स्ट्रॉर्शन करून त्यांना मर्ता लाव पडना ते एक्स्टॉर्शन करता जे भाषे शरद चंद्रा रेड्डी भितोर घायलो आणि ते कासून करून 595 हंड्रेड लॅक्स घेतले 595 नाईन्टी फाईव्ह लॅक्स ते घेतले ते कंपनीतल्या घेतले आणि मागी ते सोडो हाटी दुखत म्हणून सोडो तेज भाषेन आज जायते लीडर आय आज एक पेपराचे आउट झाले आज हा तुमक्या माध्यमातल्या आज गोयच्या लोकांना दाखवता ट्वेंटी फाईव्ह लिडर्स ट्वेंटी फाईव्ह हॅव जंप फ्रॉम वेरीयस पार्टीजेन गोन टू बीजेपी बिकॉज सेंट्रल एजंसीज सेंट्रल एजंसीज लाईक ईडी सीबीआय आयटी एकॉनॉमिक ऑफेन्स बीन हगल एजन्सी त्यांच्या हाती वचून घे की ते आहात ते दाखवन ते भिवैन एक जंप केले आणि जंप केलं म्हणजे पंचवीस जणांच्या केसिस आह इतके ट्वेंटी ट्वेंटी टू केसिज के ले आणि तीग जणांस बंद केलो आणि एर बाईस जणां गेलो इज देअर तू स्टार्ट विथ अजित पवार अजित पवार सगळे तुम्ही एनसीपी टू बीजेपी गेलो प्रफुल पटेल एनसीपी टू बीजेपी प्रताप सरंगी शिवसेना टू बीजेपी हेमंता विश्वास शर्मा काँग्रेस टू बीजेपी हुत्सान मुश्रीफ मुश्रीफ एनसीपी टू बीजेपी भावना गवाना शिवसेना टू बीजेपी यामिनी आश्वंता शिवसेना टू बीजेपी सी डॉट एम डॉट रमेश टीडीपी टीडीपी टू बीजेपी ररिंदर सिंह कांग्रेस टू बीजेपी संजय सेठ एसपी टू बीजेपी सुवेंदु अधिकारी सुवेंदु अधिकारी बिग टॉल लीडर टीएमसी टू बीजेपी कगिता फ्रॉम वायस के डॉट गीता फ्रॉम वाय एस आर सी पी टू बीजेपी सोवन जतर्गी सोमन जतर्गी फ्रॉम टीएमसी टू बीजेपी शागन भुजबाल फ्रॉम काँग्रेस टू बीजेपी फ्रॉम एन सी पी टू बीजेपी कृपा कृपा शंकर सिंग काँग्रेस टू बीजेपी गोयचो दिगंबर कामत काँग्रेस टू बीजेपी अशोक चव्हाण काँग्रेस टू बीजेपी नवीन जिंदाल काँग्रेस टू बीजेपी तपास रॉय टीएमसी टू बीजेपी अर्चन पाय काँग्रेस टू बीजेपी गीता कोडा काँग्रेस टू बीजेपी बाबा सिद्धेगी काँग्रेस टू बीजेपी ज्योती मिर्दा काँग्रेस टू बीजेपी सुजाता चौधरी टीडीपी टू बीजेपी या जे इतले लिडर यांक तुम्ही ईडी जव इकोनॉमिक ऑफेन्स विंग जयटी हे सगळं हाती लावून आज हे सगळे तुमगे वॉशिंग मेशिन हो वचून हे सगळे साफ झाले आणि हे केसीस सगळ्या कोल्ड स्टोरेज आज एकटाय सो वॉट इज दिस मेसेज आज हे सगळे जे जाता हे आज तुमक मडक्या पैशान जायना तुमक आज एंगे पैशान जाता आणि तू आमक तिंग भाषण मोडक लागली म्हणून पहिली लॉज की तू ओरांना सांगता की तू मडक लिगल आहात लिगल ना खबर ना तुगे स्टेटीत कित्याक तुगे स्पीकर म्हणता आपल्याकडे कॉन्स्टिट्युएन्सी मडक पण आणि तू म्हणता मडक म्हणून सो यु आर प्रोमोटींग द मडका बाय दिस वे इन कॅम्पेन आय ट्राईंग टू टेल धीस पीपल हे क्लॅरिटी क्लेरिटी दोन जाए। जाए। चीफ मिनिस्टर यू प्रोमोटींग मडका यू गोइंग टू मेक इट लिगल येस ऑर नो सेकंड थिंग डीड द बीजेपी गव्हर्नमेंट टेक डोनेशन व्हायर इलेक्ट्रॉन बॉन्ड फ्रॉम शरद चंद्र रेड्डी तुम्ही बीजेपी शरद चंद्र रेड्डी कडे पैसे घेतल्यात आणि ते पैसे तुका हिंगा गोया पावल्यात हे सो नो पीपल ऑफ गोवा वॉन्ट्स टू नो दिस ड्युरिंग योर कॅम्पेन प्लीज आन्सर तुका शरद रेड्डी गेले पैसे आयले आणि तु ते गोयन मोडले तु ते लिडर कोणागे तु इम्पोर्ट केले ते इम्पोर्ट करू ते मोडले ओ तु तुगे इलेक्शनामध्ये ते किती लोकांना सांगायची गरज आहे प्रश्न आले था था जी नावं घेतली ते सगळे काँग्रेसमधनं बीजेपी मध्ये आलेले मॅक्झिमम आहेत आणि आता तुम्ही इंडियन आघाडीमध्ये काँग्रेस सोबत आहात तर रिस्क वाटत नाही जे पुन्हा बीजेपी बीजेपीमध्ये जातील नाही कारण जे काही राहिले वॉट एव्हर इज स्टेट बॅक हु इज देर आर फायटिंग द अरब बीजेपी अँड दॅट इज वाय वी आर ऑन द साईड ऑफ दॅट साईड ऑफ पार्ट ऑफ पॉलिटिक्स विच बिलिव इन ऑनेस्ट पॉलिटिक्स तो आज आम्ही ऑनेस्ट पॉलिटिक्सच्या जोरावर पुढे चाललोय आज गोव्यात पण आपण जे आज राजकारण चालवलं तस हो ते ऑनेस्ट पॉलिटिक्सच आहे आम्ही एक्स्टॉर्शन नाही करत आम्ही एका बाजूने म्हणजे आम्हाला टार्गेट त्याच्यासाठीच केलं जात आहे तसं होत असतानाही आम्ही कुठेच मागे राहिलो नाही आम्ही घाबरलेलो नाही त्यामुळे मला वाटत नाही की ती भीती कुणाला वाटणार आणि बीजेपी कितीही बोलू द्या आम्हाला त्याची भीती वाटत नाही त्यामुळे त्याचा विषय असं केलं जातं की

सो आमका एक खबर ना पण ताणे ज्या ठरवून की मोडको लागलो म्हणजे ताका मोडके असे भयंकर बरे खबर आहे ना चीफ मिनिस्टर इट इज हिज ड्यूटी टू लुक आफ्टर दिस लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन मडका आनी किती असते सो भय दिसला म्हणून स्वप्नान सुद्धा आम्ही दिसता दिसपाकच जाय कारण तोच म्हणता भिवपाची गरज ना पण ताका कधीच भिवपाची गरज असा कारण तांका मोडको का या इलेक्शना लागपाचो ना ना ती सर्तूय लागपाची ना भय दिसूकच जाय

एक स्टेटमेंट केलं की आपल्या लोकांचे पडून गेले ना तुम्ही म्हणता ते पडून गेले ना आणि ऑर एंग्रीली टू वॉट ऑब्झर्वेशन हायकोर्ट सो इट इज अनफॉर्च्युनेट इनफॅक्ट काल हे इंस्पेक्शन करता असताना एका जाग्याचे बँकवाल घेऊन खड्ड्यान पडलो एक आज बीजेपी स्मार्ट सिटीच्या नावांनी गोयकारांना खड्ड्यान घाल्या आणि हे जर लोकांक दिसना तर हा पेक्षा दिसत वडली पण गोयकारांकडे असा सो आय थिंक टाइम पीपल वेक अप पीपल ओपन देयर आयज हायकोर्ट जेन्ना इंस्पेक्शन करता म्हणजे हायकोर्टाची परिस्थिती अशी येतात की हायकोर्टाच्या जजीजांना रस्त्यावर येऊन हे इंस्पेक्शन करच पडतात आतल्यानंच सरकारची नामुष्की ती जाय उलट भर कट्टीभर ना बुडवून जीव पाहिजे ही परिस्थिती जो स्मार्ट सिटी इज अ स्कॅम स्मार्ट सिटी इज इज समथिंग टू टू फिल अप द कॉफर्स ऑफ पॉलिटिशियन्स एंड इट इज नथींग बट हॅरेसमेंट टू एवरी पॅनजीम जो कामाक येता जो का जो नागरिक असा तो प्रत्येक जो त्रास आहे स्मार्ट सिटीच्या नावांनी सरकार जबाबदार असा हे लोकांनी विचार करून घेऊन जाय ही परिस्थिती जर जरेच्या कॅपिटल सिटीची आसा जर इमेजिन वॉट इज द फेट ऑफ द विलेजीस एंड वॉट इज द काइंड ऑफ करप्शन डेट वी आर फेसिंग दिसता दिस टाइम अल्टीमेटली आज जे इलेक्शन तुमच्या दोळ्यांसमोर असा थं विचार करून मत मारा कारण हो चान्स असा बदल घडोवन हाडपो दोन हजार सत्तावीस आणि अडीच वर्ष असा हे चोरी करत रावले पण जर आज जर तांका एक तुम्ही एक मेसेज पावपाक जाय की हे आम्ही सोशे म्हणून जर यू हॅव टू वोट वायजली फॉर दीस इलेक्शन एंड सेंड अ क्लिअर मेसेज आणि त्या खातीरच आम्ही विरोधक एकटायला आम्ही एकत्र झाले हे एक गोष्टी की गोयकारांचं विचार आम्ही एकत्रित पुढे पुढे वतले देव आणि इलेक्शनाचे म्हणतात तुम्ही तसे बराच स्टडी केले ఉంటात पण अजूनही एम लीडर यातले बेसिकली आम्ही इंडिया अलायन्साचे तोय आज आमची मीटिंग बोलले असते दिस इज आर बूथ मीटिंग वी हैव कॉल्ड फॉर लीडर्स मीटिंग ऑल्सो आम्ही आम्ही आमच्या तराने काम केला इंडिया अलायन्साचा घटक असल्या कारण आमचं धर्म असा एक पुरेपूर स्ट्रेंथ काम करपाचे एज आम आदमी पार्टी वी आर वी आर रिस्पॉन्सिबल पार्ट ऑफ दिस कोअलिशन वी आर रिस्पॉन्सिबल पार्ट ऑफ दिस इंडिया अलायन्स एंड यू आर वर्किंग टुवर्ड्स इटो हंड्रेड पर्संट पूरेपूर प्रयत्न एलायंस फुढ़े वो दिन फेस इंडिया एलायसर इन फ्रंट ऑफ फेस वील कम इन टू डेम एंड पार्टी ऑल सजेश्स एंड पार्टी आज डिलेगा कांग्रेस पार्टी तक उम्मीदवार दूपाम एलायंस दिन दिशा भर एंड वी एव स्टार्टेड वर्किंग सर आई डोट थिंक एनी थीज टू बी वरीड अबाउट एज फार एज डीज वी एव ऑलरे रिच अ ग्राउंड एमएलए इनफेक्ट एज गॉन टू अबाउट एटीन कॉन्स्टिट्यूंस ऑलरे कॉर्नर मिटिंग झाल्या आणि आम्ही आज शाळा सुरू केला आम्ही सुरू केला आम्ही आमचे एम एल एने सुरू केला सो आय डोंट थिंक एनथिंग इज टू वरी बीजेपीचे एक स्पोक्स पर्सन एलिगेशन केलं की तू जो फॉर्म खुली ना प्रेसिडेंट काँग्रेसी ते आमचे काल कुलोन झाले आमचे आमच्या आमचं हे हो जो रुमर क्रिएट केला आय विल आन्सर दॅट क्वेश्चन आय विल आन्सर दॅट क्वेश्चन ये पेड जे व्हॉलंटिअर असा बीजेपीचे काही पेड स्पोक्स पर्सन असतात क्रिएट पैसे दिवसात रुमर ख क्रिएट झाला ह्याबद्दल मला आन्सर दिवप ना आम्ही उलयल्ले एक गजाली धा गजाली वाईट करून सांगपाची तांची सांगाचीट इज वॉट दे आर पेड फॉर सो आय डोंट थिंक आय आय हॅव टू आन्सर एनी फर्दर जस्ट इग्नोर दॅट इट इज आवर बिग ह्यूज फॅमिली वी वील डील विथ इफ इव्हन इफ देर आर प्रॉब्लेम डील विथ इट विथ आवर